पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. राहुरीची साई आदर्श मल्टीस्टेट समाजसेवेचं व्रत हाती घेऊन आपलं काम प्रामाणिकपणे करतीये, तर राज्यभर या संस्थेनं नावलौकिक मिळवलाय. बाराव्या वर्धापन दिनानिमित्तानं नेत्रतपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर उपक्रम राबवून खऱ्या अर्थानं सामाजिक बांधिलकी जोपासली आहे, असं प्रतिपादन देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी केलंय. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे होते. यावेळी व्यासपीठावर संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे, राहुरी अर्बनचे चेअरमन रामभाऊ काळे, धनलक्ष्मी उद्योग समूहाचे विष्णुपंत गीते, योगगुरू किशोर थोरात, साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे, डॉक्टर विलास पाटील, पारस नहार, बाळासाहेब तांबे, बाळासाहेब मुसमाडे यांची उपस्थिती होती.
आमच्या परिवाराच्या वतीनं बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आज डोळ्यांचं शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खूप चांगला प्रतिसाद त्या शिबिराचा आहे. त्या शिबिरांची सर्व व्यवस्था, ज्यांचं ऑपरेशन आहे ते ऑपरेशन मोतीबिंदूचं बुधराणी परिवाराच्या वतीनं आणि साई आदर्श परिवाराच्या वतीनं फ्री केलं जाणार आहे. त्यांचा जाण्याचा येण्याचा खर्चही सुद्धा त्या ठिकाणी संस्थेमार्फत केला जाणार आहे. त्या त्याचाही लाभ त्या ठिकाणी सर्वांनी घ्यावा किंवा घेत आहेत. त्याचप्रमाणे उद्या शनिवार दिनांक आठ रोजी संध्याकाळी सहा ते नऊ आपण युवा व्याख्याते राहुल गिरी यांचं उद्याची पिढी घडवताना या विषयावर अत्यंत सुंदर असं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. त्यानंतर महाप्रसाद आयोजित केलेला आहे, तरी त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा, भरभरून प्रतिसाद सर्वांनी द्यावा ही विनंती करतो.
आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या बाराव्या वर्धापन दिन वर्धापन दिनानिमित्त आज नेत्ररोग निदान शिबिराचं आयोजन शिवाजीराव कपाळे आप्पा यांनी केलेलं होतं. एक चांगला कार्यक्रम, सामाजिक हिताचा कार्यक्रम या निमित्तानं पाहायला मिळाला. अनेक उत्स्फूर्त महिलांचा आणि पुरुषांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला मिळतोय. आज या नेत्ररोग शिबिराच्या निमित्ताने एक नवी दृष्टी देण्याचा प्रयत्न आप्पा करतायत आणि त्याचबरोबर उद्या उद्याची पिढी घडताना या विषयावरती व्याख्याते राहुल गिरी यांचं सुद्धा व्याख्यान ठेवून एक सामाजिक भान जपण्याचं काम ही संस्था करते. आजच्या या बाराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं साई आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीला मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी पुणे येथील बुधराणी हॉस्पिटलच्या सहकार्यानं शेकडो रुग्णांची मोफत नेत्र तपासणी केली गेली. प्रास्ताविक संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी केलं, तर सूत्रसंचालन पत्रकार गणेश विघे यांनी केलं. यावेळी चंद्रकांत कपाळे, धीरज कपाळे, वेदांत कपाळे, संस्थेचे व्यवस्थापक सचिन खडके, याकूब शेख यांसह साई आदर्श मल्टीस्टेटचे अधिकारी कर्मचारी हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.